रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तसेच मित्रांनो, मध्य प्रदेश येथील काही कांदा मार्केटच्या आवकेची आजची परिस्थिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज आवक किती आहे, बेंगलोर येथे आज आवक किती आहे, याचीही माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात पुणे गुलटेकडी येथे आज काय परिस्थिती आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज 75पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. बिग एक्स्ट्रा सुपर VIP कांद्याच्या काही लॉटला 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 2 प्रतीचे कांदे 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव 3800 रुपयापासून 4050 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे हे पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मीडियम प्रतीचे कांदे 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा गोल्टी 3500 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते गोल्टा गोल्टीला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 1 रुपयाची घसरण आजही बाजारभावामध्ये झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात मध्य प्रदेश येथील कांद्याच्या आवकेची माहिती. मित्रांनो, आज इंदोर मंडी येथे 70 ते 75 हजार गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे सकाळी 8 वाजेपर्यंत. तर रतलाम मंडी येथे 650 ते 700 वाहनांपर्यंत आवक ही रतलाम मंडी येथे कांद्याची आलेली आहे. शाजापूर येथे आज 12,000 ते 15,000 गोण्यांची आवक ही शाजापूर येथे आलेली आहे. शाजापूर येथे आवक कालच्या तुलनेमध्ये थोडीशी आज कमी आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 123 गाड्यांची टोटल आवक ही आहे. तर बेंगलोर येथे आज 39,000, जवळजवळ 40,000 गोण्यांची आवक बेंगलोर येथे आज कांद्याची आलेली आहे. कालच्या आवकेच्या तुलनेमध्ये थोडीशी, अगदी थोडीशी आवक ही बेंगलोर येथे आज जास्त आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.